सेव पेंढारकर या प्राध्यापकांच्या साखळी उपोषणाला आज सत्तावीस ते अठ्ठावीस दिवस कंप्लीट झाले, तरीसुद्धा पेंढारकरांच्या अध्यक्षांकडून कुठलीही दाद दिली जात नाही. उलट आपला मुजोरपणा सुरूच आहे. अनुदानित विद्यार्थ्या अनुदानित कॉलेज असताना सुद्धा विद्यार्थ्यांकडून ॲडमिशन घेता, विना अनुदानित असल्याच्या पावत्या देऊन त्यांच्याकडून डोनेशन घेतलं जातं. अशा प्रकारचा उर्मटपणा अजूनही चालू आहे. त्यामुळे प्राध्यापकांनी उद्या पेंढारकर कॉलेज ते इंदिरा चौक, डोंबिवली येथील फडके चौक, इंदिरा चौक इथपर्यंत पायी रॅली काढली आहे आणि सर्व पालकांना आवाहन करण्यात आलं आहे की हा प्रश्न फक्त डोंबिवली शहरातील या कॉलेजच्या प्राध्यापकांचा किंवा पेंढारकरमध्ये शिकत असलेल्या विद्यार्थ्यांचाच नाही, तर हा संपूर्ण महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांसाठी अत्यंत आत्मघाती निर्णय होऊ शकतो. कारण जर अशा पद्धतीने अनुदानित कॉलेजला जर विना अनुदानित करण्याची प्रथा पडली तर राज्यात असणारे अनेक कॉलेज अशा प्रकारचे विना अनुदानित होऊन पाहिजे तेवढी लूट विद्यार्थ्यांकडून करू शकतात. त्यामुळे भूमिपुत्र आणि सर्वसामान्य मुलांनी नेमकं जायचं तरी कुठे? अशा प्रकारची फी वाढ घेऊन जर शिक्षण होत असेल तर सर्वसामान्य कुटुंबातील विद्यार्थी शिकणार कसे? त्यामुळे हा अत्यंत गंभीर प्रश्न आहे व या प्रश्नाचा लढा देण्यासाठी उद्या या रॅलीमध्ये सर्व पालकांनी व इतरही सर्व नागरिकांनी, या सुसंस्कृत शहरातील नागरिकांनी या रॅलीमध्ये सहभाग होऊन आपला निषेध नोंदवणं अत्यंत महत्त्वाचं आहे. या नोंद या रॅलीमध्ये विशेषतः ज्या अनेक मागण्या त्यांच्या करण्यात आल्या आहेत, ज्या ज्या पद्धतीने अनुदानित कॉलेजला विना अनुदानित करण्याचा जो प्रयत्न चालला आहे त्याला खीळ बसली पाहिजे व अध्यक्ष प्रभाकर देसाई यांना पोलिसांनी त्वरित अटक केली पाहिजे. ज्या शिक्षकांचे मागील दोन महिन्यांपासून पगार दिलेले नाही ते पगारसुद्धा त्वरित मिळाले पाहिजे. अशा अनेक मागण्यांसाठी उद्या दुपारी चार वाजता पेंढारकर कॉलेज ते इंदिरा चौक इथे पायी रॅली काढण्यात येणार आहेत व काळे कपडे घालून या रॅलीतून निषेध व्यक्त करण्यात येत आहे. त्यामुळे सांस्कृतिक डोंबिवली शहरासाठी खऱ्या अर्थाने काळा दिवस म्हटला तरी चालेल. मात्र हा काळा दिवस या डोंबिवली शहरातील या सांस्कृतिक शहरातून जर कायमचा हद्दपार करायचा असेल तर जास्तीत जास्त नागरिकांनी या रॅलीमध्ये सहभागी होणे अत्यंत आवश्यक आहे. या संदर्भात Aadhar Newsशी बोलताना त्या प्राध्यापकांनी काय सांगितलं, नेमका काय तिथे सावळा गोंधळ चालला आहे, कशा पद्धतीचा अत्याचार त्यांच्यावर केला जातो, कशा पद्धतीने कॉलेजला खाजगीकरण करून ही मालमत्ता लाटण्याचा प्रभाकर देसाई प्रयत्न करत आहेत, या संदर्भात Aadhar Newsशी बोलताना प्राध्यापकांनी काय नेमक्या मुलाखती दिल्या आहेत बघूया आपण.
सर सांगा, काय तुमच्या आंदोलनाची नेमकी दिशा काय? आता किती दिवस झाले आणि काय आत्तापर्यंतचा काय रिझल्ट आहे?
चौदा जुलै दोन हजार चोवीसपासून हे आंदोलन आहे. आज आंदोलनाचा सव्वीसवा दिवस. समस्त विद्यार्थी, माजी विद्यार्थी, आताचे विद्यार्थी, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी आणि काही नागरिक या आंदोलनामध्ये सामील आहेत. आणि या आंदोलनाचा मुख्य उद्देश विद्यार्थ्यांचे नुकसान थांबवावे हाच आहे. आमच्या संस्थेने अद्याप महाविद्यालय विना अनुदानित झालेले नसताना मुलांच्या पावत्यावर विना अनुदानित असा शिक्का मारून त्यांना पावत्या दिलेल्या आहेत, असं लिहून पावत्या दिलेल्या आहेत. आणि त्यामुळे भविष्यात मुलांना स्कॉलरशिप, फीशिप मिळणार नाहीत, हे मुलांचं मोठं नुकसान आहे. आणि हे अनुदानित महाविद्यालय जर विना अनुदानित झाले तर मुलांना जास्त फी कालांतराने द्यावी लागणार आहे. या विभागातील जी मुलं आहेत त्यांचे फार मोठं शैक्षणिक नुकसान होणार आहे. आणि या आंदोलनाची दखल घेऊन पनवेल येथील विभागीय सहसंचालक यांनी भेट दिली महाविद्यालयाला दोन वेळेस आणि त्यांनी समस्त जो जे बेकायदा काम चालू आहे त्याची नोंद घेतली की शिक्षकांना एका रूममध्ये बसवून ठेवलं आहे, नॉन टीचिंग कर्मचाऱ्यांना एका रूममध्ये बसवून ठेवलं आहे, त्यांना काम दिलेलं नाही, याची त्यांनी दखल घेतली. त्यांनी प्रत्यक्ष भेट दिली आणि मस्टर पण त्यांनी चेक केलं. त्यांना आळसं आढळून आलं की नेहमीच्या मस्टरपेक्षा एक काहीतरी साधी वही शंभर पाणी ठेवली आहे, त्याच्यावर सह्या घेतलेल्या आहेत. आणि या सर्व गोष्टींची त्यांनी दखल घेतलेली आहे आणि तसं रिपोर्ट त्यांनी मुख्य शिक्षण संचालनालय विभाग जो आहे पुणे येथे दिलेला आहे. आणि त्यावर एकोणतीस जुलै दोन हजार चोवीस रोजी यांना एक नोटीस आली आहे आणि आठ दिवसामध्ये यावर आपले काय म्हणणे आहे हे मांडण्याची त्यांना संधी दिलेली आहे. पण अद्याप ते गेले की नाही आम्हाला आयडिया नाही. परंतु आता विद्यार्थ्यांचा, पालकांचा, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा त्यांनी अंत पाहू नये, मुलांचं नुकसान थांबवावं. कारण सर्व शिक्षकांची निवड ही महाविद्यालय आणि शासनातर्फे झालेली आहे. हे सगळे शिक्षक गुणवत्ताधारक आहेत. त्यामुळे त्यांनी न शिकवल्यामुळे मुलांचा नुकसान होत आहे, मुलांचे नुकसान होत आहे. मुलांचा अंत पाहू नये, आमचा अंत पाहू नये. आणि जर नियम नियमानुसार आम्हाला काम दिले नाही किंवा शासनाच्या नियमित नियमानुसार जर हे कॉलेज महाविद्यालय चाललं नाही तर आम्हाला आणखी उपोषण ना व्यतिरिक्त चक्काजाम करावं लागेल, आंदोलन आणखी मोठ्या प्रमाणावर करावं लागेल, मोर्चे काढावे लागतील. तरी अशी कळकळीची विनंती आहे की शा आमचा अंत पाहू नये आणि लवकरात लवकर
मग आता आता जे शिक्षक कॉलेजमध्ये शिकवता ते त्या पात्रतेचे आहेत का की विद्यार्थ्यांना शिक
निश्चितच त्या पात्रतेचे नाही तसे म्हणता येईल. कारण शिक्षकाची निवड ही महाविद्यालयाचे प्रतिनिधी, जॉईंट डायरेक्टर आणि विद्यापीठ यांच्याकडून होत असते आणि त्यासाठी काही विशिष्ट क्वालिफिकेशन लागतं. जर आपण आणखी तपास केला तर आपल्याला आढळून येईल की सर्व शिक्षक त्या पात्रतेचे नाही.
अच्छा.
सबसे पहले मैं Aadhar News चैनल को नमस्कार करता हूं और उनको धन्यवाद देता हूं कि समाज के हित के लिए वो ये न्यूज़ अपने न्यूज़ चैनल पे दे रहे हैं। पहली बात तो हमारा पेंढारकर कॉलेज का जो विषय चल रहा है वो पूरे महाराष्ट्र में प्रचलित हो गया है और क्योंकि ये सब मनमानी तरीके से कारभार है, कोई भी शासन का आदेश नहीं है, कोई भी कोर्ट का आदेश ना होते, अपने मनमानी तरीके से निर्णय लिया है जो पूरी तरीके से गलत है। दूसरा, हमारे कॉलेज के हमारे को कलीग प्रो, प्रोफेसर युवराज मोरगा हैं, जिनके साथ शारीरिक ज़बरदस्ती होकर के उनको चोट पहुंचाई गई, जिसके खिलाफ क्रिमिनल केस दायर हुआ है और आगे भी वो लड़ाई जारी रहेगी। हमारे जो प्रिंसिपल है इस कॉलेज के, वो पूरी तरीके से अनअप्रूव्ड प्रिंसिपल हैं और जिस जिसका कोई रिकग्निशन नहीं है, तो ये एक तरीके से आ, पूरी तरीके से गलत है, बेकायदा है और जिसके खिलाफ हम आगे भी आ, लड़ाई जारी रखेंगे और हो रहेगा तो क्रिमिनल केस भी एफ I R होगा। दूसरा, जो बच्चों को सर्टिफिकेट दे दिए जा रहे हैं, प्रोफेसर्स और एम्प्लॉयज़ को जो टैक्स सर्टिफिकेट दे रहा दिए जा रहे हैं, उस पर अनअप्रूव्ड और अनरिकॉग्नाइज्ड प्रिंसिपल का सिग्नेचर है, जो पूरी तरीके से बेकायदा है, इलीगल है और एक गुनाह है। और इस ऐसे सर्टिफिकेट्स जो बच्चों को दिए गए हैं, वो मार्कशीट आगे चल करके बच्चों को तकलीफ दे सकते हैं, उनको प्रॉब्लम में डाल सकते हैं। तो बच्चे और उनके अभिभावक भी इस बात से सतर्क हो जाएं कि अगर गलत प्रिंसिपल का साइन है तो वो आगे चल कर के उनको भी प्रॉब्लम में डाल सकता है। धन्यवाद। आदाब।